नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव नाशिक या ठिकाणी मिळाला आहे 4800 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी 4500, 4600, 4700, 4800, 4900. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारामध्ये मोठी वाढ होणे अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. सरासरी दर जो आहे 45, 46, 47, 48, काही ठिकाणी 49पर्यंत सुद्धा आपल्याला सोयाबीन बाजारभाव मिळत आहे. सोयाबीनचं महत्त्वाचे शहर जे आहे याच्यामध्ये लातूर असेल, वाशिम असेल, अकोला असेल, अमरावती असेल, उमरेड असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, या ठिकाणी सर्वात जास्त सोयाबीन आपल्याला महाराष्ट्रातील आवक मिळत असते. चला तर जाणून घेऊया या ठिकाणची सरासरी दर, सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि आवक किती आलेली आहे प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव. पहिलं मार्केट अकोला मार्केट 1145 क्विंटल आवक 4100 ते 4760 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला येथील आजचा टॉप क्वालिटी सोयाबीनला सरासरी दर 4700 ते 4600 रुपयापर्यंत आहे. यापुढील मार्केट अमरावती मार्केट 940 क्विंटल आवक 4100 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला सरासरी दर 41 ते 46 रुपये आपल्याला आज अमरावती या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. सरासरी दर जर बघितला 4500 4600 रुपये. त्यानंतर नाशिक मार्केट 160 क्विंटल आवक 4100 ते 4800. महाराष्ट्रात सर्वात टॉप मार्केट रेट आज नाशिकमध्ये सरासरी दर 4700 ते 4800 रुपये नाशिक येथील टॉप क्वालिटी सोयाबीनला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट वाशिम मार्केटमध्ये 850 क्विंटल आवक 4300 ते 4780 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर 43 ते 47.8 रुपये. वाशिम येथील टॉप क्वालिटी सोयाबीन आजचा सोयाबीन बाजारभाव वाशिम या ठिकाणी. लातूर मार्केटमध्ये सुद्धा 800 क्विंटल आवक 4250 ते 4750चा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या सोयाबीनला चांगला बाजारभाव लातूरमध्ये सुद्धा चांगला मार्केट रेट पाहायला मिळते. चला तर इतर महत्त्वाच्या शहरांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये महत्त्वाचे शहर जालना 4600 ते 700 रुपये, त्याचप्रमाणे नाशिक 4800 रुपये, तसेच पुणे 4500 रुपये, वाशिम 4600 4700 रुपये, यवतमाळ 4600 ते 4700 रुपये. यवतमाळमध्ये सुद्धा चांगली आवक आपल्याला आज पाहायला मिळत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला 4700, बीड 4600 रुपये, त्याचप्रमाणे बुलढाणा 4700 रुपये, वाराशिव 4500 रुपये, हिंगोली 4300 रुपये, त्याचप्रमाणे संभाजीनगर 4500 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप मार्केटचे आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.